हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे सोमवार आणि आपल्या लेडीजसाठी तर काय सोमवार काय, मंगळवार काय, बुधवार काय, आपल्या आठवड्याचे सातही दिवस आपल्यासाठी रेग्युलर असतात. फक्त संडेचंच काय थोडाफार लेट असतो, थोडासा आराम भेटतो. तर आज तर तसं काही नाही, सकाळचं लवकर उठले होते, आवरलं सगळं, नाश्ता वगैरे झाला आहे सगळं. आणि आता ह्या दोघांची पण आंघोळ वगैरे झाली, यांना पाणी दिलं आहे प्यायला दोघांना पण बॉटलमध्ये. या दोघांचं झालं, शर्विल इकडे गाडीवर बसलाय आणि शौर्यचं चाललंय फिरायचं. तर आता काही नाही, आवरलेलं आहे सगळं. बाळांसाठी फक्त खिचडी बनवायची आणि आमच्यासाठी चणे भिजत घातले होते, तर म्हटलं चण्याचा भात बनवते छान. आणि थोडीशी कोशिंबीर पण बनवेल दुपारी जेवणामध्ये. तर कोशिंबीर कशी खाल्लेली चांगली असते आणि म्हटलं पण दही वगैरे तर आहेच, तर म्हटलं मग बनवून घ्यावी कोशिंबीर पण. मग आता ते पण बनवते. तर आत्ता ना खाली जाते, इकडे शौर्यने ना गॅलरीतून बाटली खाली फेकून दिली. त्यांच्या हातात आजकाल ना जे काही येतं ना ते सगळं ते गॅलरीतून खाली फेकत असतात. तिसरा टाईम आहे आज सकाळपासूनचा, त्यातच व्यायाम चालला आहे. आणि हे असं वरतून बघायचं, खाली वस्तू फेकायची आणि वरतून बघायचं, काय काय फेकलं. तर ना आत्ता वरती जाते आणि ना पटकन त्यांच्यासाठी खिचडी बनवून घेते, त्यांना चारेल वगैरे, झोपतील ते थोड्याच वेळात. मग आहे ना मला बेडरूम पण क्लीन करायचं आहे. 2 दिवस काय तब्येत बरी नव्हती ना, त्यामुळं काय बरंचसं आवरलं नाही आहे. तर म्हटलं की ते पण क्लीन करून घेते, पण पहिले आधी जेवण बनवून घेते. तर ना इकडे ना आता भात बनवते. तर भातासाठी आहे ना सगळं कट करून घेतलं आहे, जे काय लागत होतं, बटाटे, कांदा, टोमॅटो वगैरे चिरून घेतले. तर आता पटकन भात बनवून घेते. आणि ना मी मगाशी त्याला चणे पण भिजत घातले होते, तर आता चण्याचाच भात बनवणार आहे. तर पटकन बनवून घेते. रोज दुपारी काय बनवायचं काय बनवायचा प्रश्नच पडलेला असतो ना, त्यामुळे मग म्हटलं ना आज चणेच भिजत घालावे. आणि नॉर्मल एकदम रेग्युलर जसं आपण भात बनवतो ना तसंच भात बनवत असते, अगदी वेगळं काही नाही टाकत त्याच्यात. नॉर्मल आपलं लाल तिखट, मिरची आणि एखादा मसाला असं एवढंच टाकत असते. आणि भात खरंच खूप छान होतो तो. त्यामुळे एखाद्या दिवशी असं चण्याचा भात वगैरे बनवलं ना तर छान वाटतो. आणि आमच्या शाळेमध्ये असा भात भेटायचा, चण्याचा भात, आणि घरात पण सगळ्यांना आवडतो असा भात बनवलेला. मग त्यामुळे मी भात वगैरे बनवून घेतला. तर इकडे भात पण रेडी झाला आहे आणि कोशिंबीर पण मी आधीच बनवून ठेवली होती. तर आता आम्ही दोघीजणी पण जेवण करून घेतो, ताटं वाढते आणि आम्ही दोघी आता जेवून घेतो. Good afternoon. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालं आहे आणि म्हटलं मग आहे ना ड्रेसिंग टेबल दिसतोय ना, तर तो सगळा आवरून घ्यायचा, कारण इकडे आहे ना वरती बरेचसे त्यांचे औषधं आहेत बाळांचे, हे माझं काही सामान आणि असं बरंच काय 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 पडलेलं असतं. आणि ते किती पण वेळा आवरलं ना तरी पण ते पसारा व्हायचा तो होतच असतो. तरी पण म्हटलं मग आज बऱ्याच दिवसापासून आवरायचं राहिलं होतं तर ते आवरून घेते. आणि ना इकडे शौर्य झोपला आहे.
शौर्य तर झोपलाय आणि ही शर्विलनी बघा खुर्ची कुठं आणून ठेवली आहे, ती पण खाली ठेवते. आणि ना हा जो ड्रॉवर आहे ना, त्या ड्रॉवरमध्ये पण आहे ना माझी डायरी, परत बाळांचे औषधं, माझं काही सामान, हे असं सगळं काय झालं. तर आता आहे ना हे सगळं काय ना पटकन आवरून घेते. शर्विला आहे बाहेरच आहे, दादा आले ते आणि आई पण आहे, तर ते खेळवतात ते त्याला, तो आहे त्यांच्याकडं. त्याला खेळणे पण काढून दिले, ते पझलवाला खेळणे दिले काढून, तर त्यामुळे तो त्याच्यात छान रमलाय. तर म्हटलं तोपर्यंत, आणि शौर्य तर झोपलाय, तोही उठेल थोड्याच वेळात. तर म्हटलं ना आता पटपट आवरून घेते सगळं. बेड घेतला ना त्यावेळेस मग मी म्हटलेलं की हा जो कप्पा असेल ना तर हा फक्त बाळांच्या औषधासाठी किंवा मग म्हणा त्यांच्यासाठी काय जे लागेल ना पावडर त्यांची जे काय असेल त्यासाठी करायचा, पण ते न ठेवता याच्यात बऱ्याचशा काही बिना कामाच्या वस्तू पण आहेत. तर मग आता ते पण ना व्यवस्थित करायचं आहे. आणि असं इकडे ना हे असं आवरून ठेवलं आहे. या त्यांच्या औषधाच्या ज्या आत्ता लागणारे सर्दी खोकला आणि ताप या अशा नॉर्मल ज्या लागतात त्या बॉटल्स आहेत. इथे माझी डायरी ठेवली आहे जी की मला लागते, आणि हे त्यांचं ORSची पावडर वगैरे दिलेली ती, आणि माझं वॉच. न लागणारी वस्तू म्हणजे फक्त माझं वॉच ठेवलं आहे याच्यात, आणि बाकीच्या या गोळ्या वगैरे त्यांच्याच आहे सगळं. हे इतकंच काय ठेवणार आहे आता मी त्याच्यात, बघू आता सध्या तरी एवढंच ठेवलं आहे, पण आता परत किती पसारा वाढतोय बघावं लागेल. सर्दी काय जायचं नाव घेत नाही आहे, जास्त त्रास होतो. आणि शिंक जर नाही आली ना तर त्याचा अजूनच त्रास होतो. तर ना सगळं काही सेट केलं आहे आणि एवढंच करायला मला अर्धा ते पाऊण तास लागला, कारण व्यवस्थित हे सगळं क्लीन वगैरे करून घेतलं पहिले, व्यवस्थित छान ओल्या कपड्याने पण पुसून घेतलं सगळं. आणि मग ते छान क्लीन झाल्यानंतर मग याच्यात काय वस्तू ठेवायच्या होत्या ते ठेवल्या. आणि इकडे आहे ना फक्त काही नाही, एक घड्याळ, एक नॉर्मल क्रीम आहे बाळाची ती ठेवली आहे. इथे फक्त पावडर आणि लिप बाम ठेवला आहे, जास्त काही ठेवलं नाही. आणि आतमध्ये इकडे मी वरती हात अजिबात लावत नाही, कारण इकडे ना त्यांचे डॉक्युमेंट्स असतात. मग परत एखादं हरवलं, एखादं इकडचं तिकडं झालं की मग कुठे कुठे, त्यापेक्षा ते त्यांचं तेच बघतात. आणि इकडे सगळ्या माझ्या नेल पेंट्स आणि क्रीम डेली यूजसाठी काय लागत असेल ते, एक कैची असते आणि टिकली वगैरे लागणार हे नेल पेंट रिमूव्हर आणि परफ्यूम एवढंच असतं या कंपार्टमेंटमध्ये. आणि इकडे खाली आहे ना, मग इथे काय क्रीम आणि काही हेअर बँड वगैरे असतील माझे. मी जोपर्यंत आवरते ना तोपर्यंत माझं पोरगं आहे ना काय करतंय बघा. काय करतोय तू शरू? ए शरू, शरू इकडे बघ, शरू इथं बघ, काय करतोय सांग सगळ्यांना. काय लागले हे, काय खाल्लं होतं, तोंडात लागलंय सगळं. कशी दिसते ही पोगी, ही छान छान पोगी कशी दिसते? अशी दिसते अशी, अगं बाई. हाय. तर आता आहे ना ह्याच्याकडून हे सगळं काढून घेते, सगळं आवरून ठेवते. आणि ना मग दादांनी ना काल पायनॅपल आणलं होतं, तर म्हटलं आज पायनॅपल शिरा बनवून बघते. पहिल्यांदाच बनवणार आहे, काही बनवलं नाही आहे. तर म्हटलं मग चला ट्राय करून बघूयात आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. ड्रायफ्रुट्स कट करून घेतले, तिथं रवा पण घेतलाय आणि हे पायनॅपलचे पीसेस छोटे छोटे कट करून घेतले ते. इकडे कढई पण तापायला ठेवली आणि इकडे आहे तूप. तर रवा ना छान भाजून घ्यायचं, थोडं तूप टाकून आहे ना आधी रवा भाजून घ्यायचा छान. आणि रवा छान भाजला ना की मग तो साईडला करून घ्यायचा आणि मग परत थोडंसं तूप टाकायचं आणि त्यात जे आपण पायनॅपलचे जे तुकडे केलेले असतात ना तर ते टाकायचे आणि ते छान आहे ना सॉफ्ट होईपर्यंत आहे ना ते त्याच्यात परतत राहायचं. आणि ना त्यामुळे काय होतं, त्याची असा कच्चेपणा लागत नाही त्याचा आणि ते छान मिक्स होतं शिऱ्यामध्ये. त्यानंतर ना मग थोडंसं पाणी घ्यायचं, जेवढं हवं तेवढं त्या रव्याला पुरेल, आपल्याला एक अंदाज असतो ना त्यानुसार पाणी घ्यायचं. आणि मग त्यात ते ना पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये ना वरतून रवा टाकायचा आणि ते छान आहे ना परतून घ्यायचं. छान रवा कोरडा झाला ना की मग त्यामध्ये टाकायचे जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले ते ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे. आणि मग आहे ना त्यात नंतर मग सगळं काही झाल्यावरती मग साखर टाकायची आणि साखर पण छान मिक्स झाली पाहिजे अशी परतून घ्यायची. त्यानंतर मग थोडंसं वरून तूप टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आणि त्यानंतर मग आहे ना थोडंसं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आपला शिरा तयार होतो. खूप छान झाला आहे, फक्त ना थोडं गोड कमी झालं आहे, I think साखर थोडीशी जास्त टाकायला हवी होती, पण फर्स्ट टाईमच्या मानाने खूप छान झालं आहे आणि मला घरातल्यांना पण सगळ्यांना आवडलं आहे, सगळे पण म्हणतो ते छान झालं म्हणून. नेक्स्ट टाईम नक्की बनवेल, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.